नमस्कार. आज डॉक्टर बी टी पाटील फाउंडेशन कोल्हापूर अ, यांच्या वतीनं अ, कांचनताई परुळेकर समाजसेविका यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूवाडी तालुक्यातील सीमेवरती असणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची एक शैक्षणिक सहल अ, विद्यामंदिर वाबळेवाडी शाळा, त्याचबरोबर अ, जालंधर नगर शाळा या शाळांना भेटी आयोजित केलेल्या आहेत. आणि नुकतंच आम्ही अ, विद्यामंदिर जालंधर नगर शाळेला भेट दिली. त्या ठिकाणी अ, उपक्रमशील शिक्षक आदरणीय श्री दत्तात्रेय वारे सर अ, यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, काही उपक्रमांविषयी त्यांच्याशी हितगुज केल्यानंतर अ, बरंचसं मार्गदर्शन त्यांच्यामार्फत घेतलं. आणि आता आम्ही अ, जागतिक लेवलवर एक वेगळा ठसा उमटवलेली विद्यामंदिर वाबळेवाडी शाळेमध्ये आहोत. या शाळेचा परिसर आम्ही पाहत आहोत. अ, इथल्या शिक्षकांशी आम्ही चर्चा करणार आहोत, त्यांचं मार्गदर्शन घेणार आहोत.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.